जगात भारी आम्ही कोल्हापुरी हे कोल्हापूरकरांनी दाखवून दिलंय. नेमकं काय आहे कोल्हापुरात, काय घडलंय पाहूयात.
कोल्हापुरात पंचगंगा नदीवर शिवाजी पुलाच्या बांधणीचं काम सुरू आहे आणि त्यासाठीच हा गारव्याचा कार्यक्रम. एखाद्या नवीन वास्तूसाठी आणला जाणारा गारवा ही परंपरा जपत कृती समितीच्या सदस्यांनी पर्यायी शिवाजी पुलासाठी गारवा आणला. हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे नाचणीची अंबील, दही भात, बेसनवडी, भाजी भाकरी असे अनेक पदार्थ असलेला हा गारवा वाजत गाजत पुलाच्या ठिकाणी आणण्यात आला.
बरेच वर्ष झाले हा प्र प्रलंबित प्रश्न होता आणि ते आता शेवटच्या टप्प्यात आलेला आहे आणि त्यासाठी आम्ही सर सर्व महिला इथे गारवा घेऊन येऊन लवकरात लवकर पूल पूर्ण व्हावा यासाठी प्रार्थना करण्यासाठी शेवटचा स्लॅब हा अंतिम टप्प्यात आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व महिला जमलेलो आहोत.
अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पुलाचं काम पूर्णत्वास जात असल्याच्या आनंदात कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी हलगीच्या तालावर ठेका देखील धरला होता.
पावसाळ्यात कितीतरी आम्हाला अडचणी येतात कोल्हापूरला यायसाठी. आम्हाला म्हणजे महाराष्ट्रातनं येणाऱ्या बऱ्याचशाच लोकांना अडचणी येतात. तर हा पूर्ण पूल पूर्ण व्हावा यासाठी आम्ही शुभेच्छा घेऊन इथं आलोय आणि गारव्या सगळ्या पंचक्रोशीतनं सगळ्या महिला उपस्थितीत आम्ही झालेलो आहे.
एखाद्या सार्वजनिक कामासाठी गारवा आणल्याची ही पहिलीच वेळ असेल, त्यामुळेच या आगळ्या वेगळ्या गारवा सोहळ्याची संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू आहे. प्रताप नाईकसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, कोल्हापूर.